कल्याण व ठाकुर्ली दरम्यान ट्रेनमधून जाता येता एक परिसर आपल्याला दिसतो. तो परिसर म्हणजे उल्हास नदीकाठचं समुद्रेश्वर महादेव व आई सागरदेवी मातेचं मंदिर. परिसरात जुनी ब्रिटिशकालीन चिमणी आहे. सोबतच उल्हास नदीकाठचा नजारा आपण पाहू शकतो. माझा मित्र नवीन सोबत मी ती ठिकाणं पाहायला गेलेलो. नमस्कार, मी Dinesh Navle. त्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. बदलापूरहून ट्रेन पकडून ठाकुर्लीला उतरलो.
तर मित्रांनो, आता ठाकुर्ली स्टेशनला उतरलो आहे मी आणि इंट्रोडक्शनमध्ये म्हटल्याप्रमाणे आपला नवीन नावाचा एक नवीन मित्र, नवीन म्हणजे नवीन नाही तो, जुनाच मित्र आहे, पण हा ठाकुर्लीचाच रहिवासी आहे.
जुना मित्र आहे पण.
आणि काय म्हणतोस आता, पहिल्यांदा माझ्या व्हिडिओमध्ये आलायस तू,
अं, बरं वाटतंय, किती वर्षानंतर आम्ही परत भेटतोय. ऑलमोस्ट एक दहा वर्ष झाले.
तर हे तिकीट घर आहे, इकडून कुठे जायचं आहे आपल्याला?
इथून अजून थोडा एक एक दोन दोन मिनटं वॉकिंग करायचं, मग ऑटो स्टँड आहे, तिथून जायचं.
अच्छा, तिकडून ऑटो पकडून मग आपल्याला जायचं आहे.
ऑटो पकडून जायचं, ते पण एक पाच मिनिटात पोचू आपण, जास्त लांब नाही.
हां, तिकीट घरामधून आम्ही बाहेर निघालो आहे. आता हा जो रेल्वे फाटकाच्या बाजूने जी रस्ता जातोय तो रस्ता पकडून आम्ही त्या ठिकाणापर्यंत जाणार आहोत ऑटो पकडून.
रेल्वे लाईनच्या बाजूने दोन मिनिटं चालत येऊन मुख्य रस्त्याला पोहोचलो. रिक्षा पकडून कल्याणला जाणाऱ्या रोडने त्या ठिकाणापर्यंत जायला निघालो. तिथे शेअरिंग रिक्षा नाही जात. एक असो, दोन असो किंवा तीन पॅसेंजर, प्रति रिक्षा तेवीस रुपये होतात. रिक्षाने दोन मिनिटांनी मंदिराजवळ पोहोचलो.
मित्रांनो, ठाकुर्ली रेल्वे स्टेशनपासून रिक्षाने दोन मिनिटामध्ये आम्ही ठाकुर्लीमधल्या नाईंटी फीट रोडला आलेलो आहोत. आणि इकडून तुम्ही पाहू शकता हा बोर्ड आहे बघा, समुद्रेश्वर शिव मंदिर. तर आम्ही या साईडला उतरलेलो होतो आणि तो रेल्वे फाटकाच्या त्या पलीकडच्या बाजूला हा तो शिव मंदिर आहे. तर आम्हाला आता चालत आता रेल्वे फाटक क्रॉस करून गाड्या वगैरे व्यवस्थित बघून आम्हाला त्या मंदिरापर्यंत जायचं आहे.
चालत रेल्वे फाटकापाशी आलो. तिथून एक लोकल पास होते, ती जाईपर्यंत ट्रॅकच्या अलीकडेच थांबलो.
ट्रेनमधून जाता येता बऱ्याच वेळा ही जागा आपण पाहिली असणार. रेल्वे फाटक क्रॉस करून दुसऱ्या बाजूला आलो. तिकडून काही पायऱ्या उतरून मंदिर परिसरात आलो. मंदिरापर्यंत जाण्यासाठी पेवर ब्लॉक्सची पायवाट बनवली आहे. पेवर ब्लॉकच्या वाटेने आम्ही मंदिराकडे निघालो. बऱ्याच महिन्यांपासून इथे यायचं माझं चाललेलं, पण तो योग आज जुळून आला. चालत येऊन अखेर मंदिरापाशी पोहोचलो. मंदिरासमोरच्या मोकळ्या जागेवर पत्र्याचं छप्पर बसवलंय. मोकळ्या परिसरातून मुख्य मंदिरात दर्शनासाठी निघालो. परिसरात भाविकांना बसण्यासाठी बेंच बसवलेत. पुढे आल्यावर मुख्य मंदिरासमोर यज्ञकुंड आहे. मुख्य मंदिरात जाण्यासाठी काही पायऱ्या चढून जावं लागतं. मुख्य मंदिराबाहेर मधोमध महादेवांचं वाहन नंदी आहे. मुख्य गाभारा सध्या बंद आहे, त्यामुळे बाहेरूनच महादेवांचं दर्शन घेतलं. मुख्य गाभाऱ्यात मधोमध महादेवांची छोटीशी पिंड आहे. त्यावर नागाचे छत्र व कलशातून जलाभिषेक होतोय. सोबतच त्रिशूळ व डमरू देखील आहे. मागे भगवान शंकर व पार्वती मातेची मूर्ती आहे. दर्शन करून येऊन मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. सर्वत्र झाडं झुडपं व बाजूला उल्हास नदी वाहते. पत्र्यांमुळे मंदिराचा कळस दिसून येत नाहीये, परंतु बाजूला आल्यावर मंदिराचा कळस व त्यावरचा भगवा ध्वज स्पष्ट दिसतोय. इथल्या काही ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार आधी स्थानिक गावकरी इथे मासेमारी करायला येत असत. आधी हा संपूर्ण भाग पूर्णपणे झाडाझुडपांनी आच्छादलेला होता. साधारण तीस ते पस्तीस वर्षांपूर्वी ग्रामस्थांनी मंदिराच्या आवारात त्या छोट्याशा शिवपिंडीची स्थापना केलेली. त्यानंतर हल्लीच दहा ते बारा वर्षांपूर्वी ग्रामस्थांनी हे मंदिर उभारलं व शिवपिंड मंदिरात स्थापन केली. तदनंतर हळूहळू आजूबाजूचा परिसर देखील सुधारण्यात आला.
मित्रांनो, शिवमंदिरातून दर्शन घेतलं आणि त्याच्या बाजूलाच कल्याणची खाडी आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, इकडे बाजूलाच कल्याणची खाडी आहे. या काही पायऱ्या उतरून आपण खाडीपर्यंत जाऊ शकतो. इकडून समोरच दुर्गाडी किल्ल्याचा भाग आणि कल्याणचा भाग दिसतोय. तिकडे लांबवर पण पाहू शकतो तो दुर्गाडी किल्ल्याचा पूल आणि हा पूर्ण खाडीचा एरिया आणि ती ठाकुर्लीची बाजू.
इथे आल्यावर शांत वातावरणाची अनुभूती येते. शहराजवळच हल्ली अशा जागा सापडणं खूपच कठीण. त्यातल्या त्यात कधीतरी अशा जागांना भेट देणं म्हणजे स्वर्गसुखच. ओहोटी असल्याने पाणी थोडं आत सरकलंय, त्यामुळे काठाशी जमा झालेला गाळ व चिखल दिसतोय.
खाडी पाहून पुन्हा वर आलो व शांत परिसरात थोडं पुढे निघालो. पुढे आल्यावर एक जुनी ब्रिटिशकालीन चिमणी दिसली, ज्याभोवती आता खूप साऱ्या झाडांचा विळखा पडलाय. आता या चिमणीची अवस्था खूपच खराब झालीये. काही ठिकाणी तर झाडं त्याला घट्ट बिलगून बसली आहेत व अधूनमधून विटांचं बांधकाम सुद्धा स्पष्ट दिसतंय. त्यामुळे शक्यतो त्याच्याजवळ जास्त वेळ थांबणं टाळावं. पावसाळ्यात तर त्याच्या जवळ जाणं खूपच धोकादायक ठरू शकतं. सहज कुतूहल म्हणून दीपस्तंभ आतून पाहिला. ब्रिटिशांनी बांधलेला हा दीपगृह आता पडीक व दुर्लक्षित जरी असला तरी तो त्या काळी दिशादर्शक म्हणून काम करायचा. पूर्वी नदीतून बोटीने सामानाची ने-आण व्हायची व बोटींना वाट दाखवण्यासाठी या दीपगृहाचा वापर होत असे.
मित्रांनो, आत्ताच आपण मागच्या या शिवमंदिराचं दर्शन घेतलं आणि मागचा हा दीपस्तंभ आहे तो पाहिला. इकडून एक दोन मिनिटाच्या अंतरावरच आपल्याला एक देवीचं मंदिर आहे. तर ते देवीचं मंदिर आता आपण पाहणार आहोत. आणि त्याच्या बाजूनी जी उल्हास नदी वाहते ती उल्हास नदी आणि जो कल्याणचा जो भाग आहे दुर्गाडी किल्ल्याचा तो भाग अगदी स्पष्ट दिसतो. तर आता आपण त्या साईडला जाणार आहोत. थोडं पुढे आल्यावर आपण पाहू शकतो हा छोटासा नाला आहे आणि हे जे रेल्वे ट्रॅक आपण रेल्वे ट्रॅकच्या मध्ये जे बघतो ते आहे, तर ते आपल्याला पार करून आता जायचं आहे. मला हे समोरच मंदिर दिसतंय.
सांभाळून पाय टाकत मी नाला क्रॉस करून दुसऱ्या बाजूला आलो. कच्ची पायवाट तुडवत मी चाललोय.
रस्ता नाही का? अच्छा, असा रस्ता आहे का? तर आपण पाहू शकतो हे मंदिर देखील रेल्वे ट्रॅकच्या बाजूला आहे. आपण ट्रेनमधून दोन्ही मंदिरं पाहतो. तुम्हाला ह्याचा बोर्ड दाखवल्यावर नंतर तुम्हाला कळेल. हे बघा, हा त्याचा प्रवेशद्वार आहे. आई सागर देवी माता, कचोरे गणेश घाट.
नाईन्टी फीट रोडला लागूनच कचोरे गावचं गावदेवी मंदिर आहे. तिथून रेल्वे लाईन क्रॉस करून सुद्धा इथे येता येतं.
आता आपण या प्रवेशद्वारामधून आत प्रवेश करूया आणि आई सागरदेवी मातेचं दर्शन घेऊया आणि खाडीचा नजारा देखील पाहूया. तर ही पायवाट आहे तिथपर्यंत जाण्यासाठी. इकडे देखील खूप शांत वातावरण आहे. तुम्ही पाहू शकता या बाजूला एक मंदिर आहे.
डाव्या बाजूला छोटंसं कौलारू मंदिर दिसलं, ते महादेवांचं मंदिर आहे. महादेवांसमोर थोड्याशा उंचीवर छोटासा नंदी आहे. दोन पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश केला. गाभाऱ्यात मधोमध छोटीशी शिवपिंड आहे. त्यावर नागाचं छत्र व जलाभिषेक कलश आहे. वर गणपती बाप्पा, साईबाबा व दत्तगुरूंच्या मूर्त्या आहेत. मी महादेवांचं व इतर देवतांचं दर्शन घेतलं.
मित्रांनो, शंकर मंदिरातून माझं दर्शन घेऊन झालं आहे. आता आता मी सागरदेवी मातेचं दर्शन घ्यायला चाललो आहे. तुम्ही पाहू शकता हे पत्र्याचे शेड आहेत आणि तिकडे एक मंदिर आहे, तर ते सागरदेवी मातेचं मंदिर आहे. आता आपण तिकडे जाऊया आणि मातेचं दर्शन घेऊया.
सुरुवातीला लांबूनच छोटंसं मंदिर पाहिलं.
हे मंदिर सुद्धा पत्र्याच्या शेडमध्ये झाकलं गेलंय आणि याचं प्रवेशद्वार या बाजूने.
या मंदिराच्या परिसरात सुद्धा बरेच झाडं झुडपं आहेत. मागून सूर्य अस्त होण्याच्या मार्गावर आहे, पण अद्याप सूर्यास्ताला तसा बराच अवकाश आहे. आता मुख्य गाभाऱ्यातल्या देवीचं दर्शन घ्यायला निघालो. एकोणीसशे सत्त्याण्णव साली या मंदिराची स्थापना झाली. छोट्याशा गाभाऱ्यात समोरच देवीच्या पादुका व मूर्ती आहे. मूर्तीसमोर दिवाबत्ती केलीये.
दर्शन करून देवीविषयीची माहिती ग्रामस्थांकडून थोडक्यात जाणून घेतली.
मित्रांनो, आपल्यासोबत आता आई सागरदेवी मंदिराचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण या मंदिराविषयी आणि देवीविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अ, सर्वप्रथम तुमचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत आहे. तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव हरिश्चंद्र गजानन चौधरी.
हरिश्चंद्र चौधरी.
हां, चौधरी.
ओके. तुम्ही अ, या मंदिराचे कार्यकर्ते किती वर्षापासून आहात?
आम्ही कमसे कम पस्तीस वर्ष झाले.
दादा, आपल्याला या मंदिराविषयी आणि देवीविषयी थोडक्यात माहिती द्या ना.
हां हां, ही देवी आम्हाला पाण्यामध्ये सापडलेली. आमचे लोक रेती काढायला जायचे ना.
हां.
हां, नाही रेती आणि रेती मच्छी काढायला जायची ना, तेव्हा ती पाण्यामध्ये सापडलेली अशी पलटी होती. आम्हाला वाटलं डगर आहे तो म्हणजे.
हां.
मग त्याच्यानंतर पलटी केली तर देवी आहे. मग त्याचं नाव होड्या घेऊन आम्ही तिला आणली इथं किनारीला.
हां. हं.
मग त्याच्यानंतर आम्ही गावकेवी म्हणजे दहा पंधरा जणांनी असा विचार केला, हिला गावामध्ये आपण नेऊ, कचोरे गावामध्ये नेऊ.
कचोरी गावात.
मग त्याच्यानंतर ती गेली नाही, म्हणजे हल्लीच नाही जागेवरनं.
ओके. अच्छा.
मग गावकीने आम्ही चार पाच जणांनी असा विचार केला, इथंच इथं मंदिर बांधू.
अच्छा.
मग पहिला छपरा बांधला छोटासा.
हं.
मग त्याच्यानंतर धीरे धीरे इकडनं तिकडनं आम्ही करून एक छोटासा मंदिर बांधला. हा आत्ता मंदिर आहे, मंदिर बांधला.
अच्छा.
मग त्याच्यानंतर थोडं थोडं आम्ही हे करायला गणपतीचे पावत्या फाडायला लागलो इथं. मग त्याच्यानंतर एक कोबा, पत्रा, छपरे हे स सर्व केलं.
हं.
मग त्याच्यानंतर लाईट घेतली.
हं. हं.
त्याच्यानंतर पाण्याची लाईन बी खेचली खालून आम्ही.
अच्छा.
असं झालं.
पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला या मंदिराला काही त्रास होतो का, किंवा मग पाणी कितपर्यंत भरतं इकडे?
पाणी ती पाय पटरीची पायरी आहे ना रेल्वे लाईनची, तिथपर्यंत जातो पाणी.
रेल्वे लाईनची. हां.
हा मंदिर डुबतो त्या टायमाला.
अच्छा. अच्छा अच्छा.
हां,
मग त्यासाठी मग तुम्ही काय प्रयोजन करता देवीसाठी वगैरे पावसाळ्याच्या दिवसात?
तर करतो ना मी, ते काय करायला भेटत नाही. त्याच्यानंतर सर्व डुबतो. चार पाच दिवस झाले, म्हणजे पाच सहा दिवस राहतो, डुबूनच राहतो तो.
अच्छा.
मग त्याच्यानंतर ते पाणी खाली झाला, मग ते आमच्या गावातले पोरं येतात मंडळाची, पूर्ण साफ सफाई करतात, सर्व घाण बी सर्व धुवून बिवून घेतो आम्ही.
हं. हं. ओके.
हं.
दादा, खूप छान माहिती दिली तुम्ही. अ, तुमच्याकडून आणि तुमचं सागर मित्र मंडळ आहे त्यांच्याकडून ही देवीची सेवा अशीच अविरत सुरू राहावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हं. धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आता आपलं दर्शन घेऊन झालं आहे. बाजूलाच आपल्याला खाडी दिसेल. अ, विसर्जन घाट आहे हा खरं तर. तो घाट आपल्याला दिसतोय. आपल्याला तिकडे जायचं आहे आणि तिकडून आपण खाडी पाहूया. ते आपल्याला छोटीशी जेट्टी दिसेल. इकडे होड्या बांधून ठेवायला दोन बाजूंना, अ, हे गोलाकार असे दगडी आकाराचे हे बनवलेत आणि खाडी पार आता आतमध्ये गेली. आपण पाहू शकतो होटीची वेळ असल्यामुळे हा पूर्ण ठाकुर्लीचा एरिया आणि इकडे तो आपण मगाशी थांबलेलो तो दीपस्तंभ आणि तिकडे बाजूचं शंकर मंदिर. आता सूर्य आता अस्ताला चाललाय हळूहळू आणि हा पूर्ण आपला कल्याणचा एरिया. इकडून आपल्याला पूर्ण कल्याण दिसतोय बघा. तो समोर दिसतोय तो, अ, दुर्गाडीचा पूल आणि त्याच्या बाजूचा पूर्ण दुर्गाडीचा एरिया आणि पूर्ण कल्याणचा एरिया.
समोरच दुर्गाडी किल्ल्याचा परिसर, कल्याण व भिवंडीला जोडणारा पूल दिसतोय. हा संपूर्ण परिसर मराठ्यांच्या आरमार उभारणीची साक्ष देतो. याच ऐतिहासिक कल्याण व भिवंडी परिसरातून देखील महाराजांनी स्वराज्य उभारणीचं स्वप्न सत्यात उतरताना पाहिलं असणार. शंकर मंदिर परिसरात जसा मनोरा दिसतोय तसेच दोन मनोरे कल्याण पुलाच्या दोन बाजूंना देखील आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या ही उल्हास नदी जितकी महत्त्वाची आहे तितकीच ती पर्यावरणीय दृष्ट्या देखील महत्त्वाची आहे. हीच उल्हास नदी लाखो ठाणेकरांची जीवनदायिनी आहे, परंतु शहरातल्या वाढत्या प्रदूषणामुळे तिचं बरंच नुकसान होतंय. याकडे गांभीर्याने लक्ष देणं ही काळाची गरज आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कल्याण खाडी परिसरातला ठाकुर्ली आणि कल्याणमधले हे दोन मंदिरं पाहिले, सागरदेवी मंदिर आणि समुद्रेश्वर महादेव मंदिर. सोबतच बाजूच्या कल्याण खाडीचा व्ह्यू पाहिला. आता इकडूनच मी तुमची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुढच्या भागात आपण इकडूनच एक दोन मिनिटाच्या अंतरावरती ठाकुर्लीची एक टेकडी आहे, त्या टेकडीवरून सुंदर असा कल्याण आणि आजूबाजूच्या परिसराचा व्ह्यू दिसतो, तर तो व्हिडिओ पाहणार आहोत. तरी तो व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य पहा.